हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं मी गळा डिझाईन दाखवणार आहे. बोटनेकचा ब्लाऊज आहे. मी घेतलेला पाठीमागचा भाग पूर्ण तयार करून घेतलेला आहे. कमर बेल्टसुद्धा जोडून घेतलेला आहे. आता इथं मी शोल्डर घेतलेले सात इंच आहेत आणि आर्मोलसुद्धा सात इंच घेतलेला आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बोटनेकचा, त्यासाठी सात इंच शोल्डर आणि सात इंच आर्मोल्स घेतलेले आहेत. बघू शकता इथं तुम्ही नऊ इंच छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच असं साडेदहा इंचवरती हा भाग तयार करून घेतलेला आहे. आता गळा रुंदी मी तीन इंच घेत आहे. तुम्हाला किती गळा रुंदी पाहिजे त्यावरून घ्यायचं आणि गळा हा दोन इंचवरती खाली, गळा रुंदी तीन इंच दोन इंच खाली घेतलेला आहे आणि एक राऊंड करून घ्यायचा. बोटनेक ब्लाऊजचा गळा डिझाईन हा झाला. वरच्या साईडला दोन इंचचा गळा, त्यानंतर एक इंच खाली घ्यायचं. सेम दोन इंचचा अगोदर भाग तयार करून घ्यायचा, त्यानंतर एक इंच खाली घ्यायचं आणि एक इंच घेतल्यानंतर परत तीन इंचवरती रुंदीला घ्यायचं सेम. आता याच्या खाली किती घ्यायचं बघा, मी इथं पाच इंच साडेपाच इंच घेतलेला आहे. तुम्हाला किती उंचीला हवा आहे गळा त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तीन इंच रुंदीला परत घ्यायचं खालच्या साईडला सुद्धा आणि असा हा स्क्वेअर तयार करून घ्यायचा साडेपाचचा. साडेपाचचा स्क्वेअर तयार केल्यानंतर काय करायचं बघा, एका साईडवरून दोन भाग स्क्वेअर करून घ्यायचे, वरच्या साईडला दोन इंचचा आणि खाली हा साडेपाच इंचचा. दीड इंच आतमध्ये घ्यायचं वरच्या साईडला आणि त्याला फक्त आकार देऊन घ्यायचा. आता आता इथं मेन ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडून हा भाग तयार करून घेतलेला आहे. याच्यानंतर तुमच्याकडे कॅनव्हास असेल तर कॅनव्हास घेऊ शकता, नाहीतर तुम्ही फक्त अस्तरवरती सुद्धा असा गळा तयार करून घेऊ शकता. आता जसा आपण पाच साडेपाच इंचचा स्क्वेअर तयार केला होता आणि गळ्याला आकार देऊन घेतला होता त्या पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि एक इंच एक्स्ट्रा कपडा हा साईडला घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. आता मी सेम अस्तरवरती हा भाग कट करून घेतलेला आहे. मेन ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने आपण डिझाईन घेतली आहे त्या पद्धतीने सेम अस्तरवरती घेतलेले आहे आणि त्यानंतर तो भाग कट करून घ्यायचा. तुमच्याकडे जर कॅनव्हास असेल तर तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता. मी फक्त इथं अस्तरचा वापर केलेला आहे. आता हा भाग काय करायचं बघा, इथं ठेवून एकदा बघायचं की व्यवस्थित आहे काय.
कपडा हा फोल्डमध्ये आहे आणि फोल्डमध्येच बघून घ्यायचं की व्यवस्थित आहे का. त्यानंतर जो आपण पाठीमागचा भाग तयार केलेला आहे तो ओपन करून घ्यायचा आणि ब्लाऊजच्या सरळ बाजूला ठेवून घ्यायचा. तर हा सरळ बाजूला ठेवतेवेळी काय करायचं, व्यवस्थित ब्लाऊजचा सेंटर भाग घ्यायचा. वरच्या साईडला दोन इंच आपण गळा घेतलेला आहे तो सोडून द्यायचा भाग आणि त्याच्या खाली ठेवून घ्यायचा. तर हा ब्लाऊजचा सेंटर आहे, त्याच्या सेंटरवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आता इथं ब्लाऊज जो आहे तो थोडा डिझाईनचा आहे, त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसून येत नसेल, पण तुम्हाला व्यवस्थित हा मेजरमेंट घ्यायचा आणि सेंटरमध्येच ठेवून घ्यायचं. आणि वरच्या साईडला दोन इंच गळा सोडलेला आहे, त्याच्यानंतर खाली ठेवून घेतलेला आहे आणि पिन्स मी त्या व्यवस्थित पूर्ण गळ्याला लावून घेतलेला आहे, जेणेकरून शिलाई मारताना हलू नये त्यासाठी. आणि शिलाईसुद्धा मी याला पूर्ण राऊंडमध्ये मारून घेतलेली आहे. अगोदर पिन्स लावून घ्यायच्या, कारण शिलाई मारतेवेळी कपडा हा पुढे सरकू शकतो त्यामुळे. आता इथं मी शिलाई मारून घेतलेले दाखवते तुम्हाला. आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे. जास्त गळा हा मोठा केलेला नाही, मी छोटा आहे कारण त्यांना छोटा गळा हवा होता त्यासाठी. आणि व्यवस्थित आकार आलेला आहे, कारण एकदा चेक करायचं, आला नसेल तरी तुम्ही परत एकदा शिलाई मारून व्यवस्थित करून घ्यायचं. ब्लाऊजच्या वरच्या साईडला हा आपण कपडा जोडलेला असतो तो आतल्या बाजूला फोल्ड करून ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची. तुम्हाला जर अगोदर शिलाई मारायची असेल साईडला तर मारून घेऊ शकता, पण अगोदर इस्त्रीही करून घ्यायची. आता इथं बघू शकता पूर्ण मी आतल्या बाजूला इस्त्री वगैरे करून घेतली आणि व्यवस्थित ठेवून घेतला गळा, म्हणजे गळ्याला जो आकार असतो तो व्यवस्थित येतो. आणि इथं तुम्हाला टॉप शिलाई घालायची असेल तर तुम्ही घालू शकता आणि नाही घातला तरी हात शिलाई ही आतल्या बाजूला घालावी लागते. त्यासाठी आतल्या बाजूला जो आपण अस्तरचा भाग लावून घेतलेला आहे त्याच्या आतल्या साईडला अशी अगोदर साईडला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तुम्ही अगोदर सुद्धा मारून घेऊ शकता जेव्हा आपण भाग तयार करतो त्यावेळी, पण भाग तयार करायच्या अगोदर केल्यानंतर थोडासा कमी जास्त होऊ शकतो, त्यासाठी मी भाग जोडल्यानंतर इथं साईडला शिलाई मारून घेत आहे. तर बोटनेकचा ब्लाऊज आहे. बऱ्याच वेळा बोटनेकच्या ब्लाऊजला शोल्डर किती घ्यायचे, आर्मोल्स किती घ्यायचे समजत नाही. त्यासाठी काय करायचं, हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. छत्तीस साईजला मी सात इंच शोल्डर आणि सात इंच आर्मोल्स घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग नऊ इंच, शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, अशा पद्धतीने हा भाग तयार करून घेतलेला आहे. बघा पाठीमागचा जो गळा आहे तो दोन इंचचा आहे, तिथं सुद्धा एक्स्ट्रा कपडा घेऊन आतमध्ये फोल्ड करते. तर इथं पूर्ण गळा तयार झालेला आहे. वरच्या साईडला एक छोटंसं बटन किंवा तुम्ही छोटंसं पॅच वगैरे तयार करून लावू शकता. पण यांना जर ब्लाऊज यांना पूर्णपणे असा सिम्पल ब्लाऊज पाहिजे होता, फक्त त्यांना शोल्डर उतरू नये असा त्यांना ब्लाऊज पाहिजे होता, त्यामुळे मी फक्त अगदी सिम्पल आहे. पाठीमागचा दोन इंचचा गळा आहे, स्क्वेअर जो तयार केलेला आहे तो साडेपाच इंचाचा आहे आणि अशा पद्धतीचा गळा तयार आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. सिम्पल ज्यांना गळा डिझाईन आवडते त्यांनी अशा पद्धतीचा बोटनेकचा गळा तयार करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ खाली कमेंट असतात, कमेंटच्या साईडला थोडं स्क्रोल केल्यानंतर एक हाईप म्हणून ऑप्शन येतं, तर ते तुम्ही हाईप म्हणून मला एक पॉईंट देऊ शकता. तर इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.